आमचे जयंतराव आज दिसत नाही आहेत, नाही तर सभागृह सोडून ते कधी जात नाहीत. ते मतजमा श्री जयंत प्रभाकरराव पाटील, आमचे जयंतराव पाटील, मला असं वाटतं की जसं आमचे कपिल पाटील आहेत तसे आमचे जयंतराव पाटील आहेत की या सभागृहामध्ये त्यांचं अस्तित्व दिसतंच, प्रश्न कुठलाही असो. आणि जयंतरावांची खासियत अशी आहे की जो काही सभागृहाचा फ्लो असेल त्याच्या विरोधात जाण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. अख्खा सभागृह अंगावर घेऊ शकणारा व्यक्ती कोणी असेल तर ते जयंतराव आपल्या आग्रही भूमिका मांडायच्या आणि त्या मांडत असताना मला असं वाटतं की निश्चितपणे त्यांचा आग्रही भाव असतो, पण शेवटी आपल्या सभागृहामध्ये चर्चा, संवाद आणि अनेक वेळा जेव्हा गतिरोध निर्माण होतो त्यावेळेस आपल्या सभापतींच्या चेंबरच्या चर्चा या देखील महत्त्वाच्या असतात. अशा चर्चांमध्ये मला असं वाटतं एक मोलाची कामगिरी ही जयंतराव पाटील या ठिकाणी पार पाडतात. खरं म्हणजे शेतकरी कामगार पक्षामध्ये हा सगळा जो पाटील परिवार आहे याचा एक मोठा इतिहास राहिलेला आहे. नुकत्याच आमच्या मीनाक्षीताई आमच्यातनं निघून गेल्या. खालच्या सभागृहामध्ये मीनाक्षीताईंचा आम्हाला खूप मोठा त्या ठिकाणी एक प्रकारचं त्यांचा साथ आम्हाला त्या ठिकाणी मिळाला. आणि इकडे वरच्या सभागृहामध्ये जयंतराव पाटील असतील, शेतकरी कामगार पक्षामध्ये सातत्याने काम करत असताना जनसामान्यांचे प्रश्न हे हा हा पहिल्या सभागृहाचे सदस्य त्यांचे त्यांचे आजोबा होते. आणि जयंतरावांची खासियत हीच राहिली की त्यांच्या पक्षाचे सदस्य कधी दोन तीन पेक्षा जास्त राहिले नाहीत, पण तरी देखील दोन हजार सालापासनं ते नियमितपणे निवडून येतात, कधी तुमच्या मदतीनं, कधी आमच्या मदतीनं, कधी दोघांच्याही मदतीनं. ती त्यांची ते नंतरच कळतं, ते नंतरच कळतं, आधी कळतच नाही. पण मला असं वाटतं की प्रभाकर पाटील एज्युकेशन संस्था त्याचे संचालक म्हणून, कोकण एज्युकेशन सोसायटीचे संचालक म्हणून त्यांनी रोहा अभियांत्रिकी महाविद्यालय, आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज, महिला महाविद्यालय असे विविध संस्था त्यांनी सुरू केल्या. महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशनचे संचालक म्हणून त्यांनी काम केलं, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे संचालक म्हणून त्यांनी काम केलं, मच्छीमार संघाचे संचालक म्हणून त्यांनी काम केलं, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं. राज्यात पहिलं प्रथमच या बँकेला I S O प्रमाणपत्र नामांकन त्यांनी मिळवून दिलं. आणि महाराष्ट्र राज्य मजूर संघ, रायगड बाजार या विविध संस्थांचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. अलिबाग, पेण, खोपोली, पनवेल अशा दहा ठिकाणी डिपार्टमेंटल स्टोअर्स त्यांनी सुरू केले. सहकार क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना सहकारनिष्ठ पुरस्कार मिळाला, त्यानंतर सहकार भूषण पुरस्कार मिळाला. त्यांनी शेतकरी कामगार पक्षामध्ये वर्षानुवर्ष वेगवेगळ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या त्यांनी पार केल्या, पार पाडल्या. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून ते निवडून आले, त्यानंतर पंचायत समितीचे सदस्य झाले व जिल्हा परिषद सदस्य झाले आणि दोन हजार सालापासनं या सभागृहाचे जे सदस्य आहेत त्यांना उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. लोकलेखा समिती, नियम समिती, अनुपस्थिती समिती अशा विविध समित्यांवर त्यांनी काम केलं. जयंतराव हे उत्तम राजकारणी आहेत, ते उत्तम सहकार क्षेत्रातले त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत आणि त्याचसोबत अतिशय उत्तम उद्योजक देखील आहेत. त्यांचा उद्योग हा देखील फार मोठा आहे आणि आजच आपण बघितलं असेल तर जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांमध्ये प्रत्येकाची नेटवर्थ वगैरे छापून आलेली आहे. अर्थात ती नेटवर्थ छापून येत असताना नाव यांचा आणि फोटो खालच्या जयंत पाटलांचा आहे छापून आलेला, त्यामुळे आता नेमकी कोणाची आहे ती, पण मला असं वाटतं की एक चांगले उद्योजक देखील म्हणून देखील त्यांच्याकडे आपण पाहू शकतो. विविध प्रकारच्या व्यवसायांमध्ये त्यांनी आपला मोठा जम बसवलेला आहे, त्यामुळे एक मोठे उद्योगपती देखील ते आहेत. आणि मला असं वाटतं की हा बॅलन्स ठेवणं देखील कठीण असतं की तुम्ही शेतकरी आणि कामगारांचे नेते आहात आणि त्याचवेळी तुम्ही एक मोठे उद्योगपती देखील आहात. पण मला असं वाटतं की हा सगळा जो बॅलन्स आहे तो योग्य प्रकारे त्या ठिकाणी ते चालवतात आणि वेगवेगळ्या पक्षांमध्ये सर्व लोकांशी त्यांचे अतिशय प्रेमाचे संबंध आहेत. त्यामुळे निश्चितपणे या महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये आपला एक वेगळा ठसा हा त्यांनी या ठिकाणी उमटवलेला आहे. एक दीर्घ कार्यकाळ त्यांनी या सभागृहात जो काही व्यतीत केलेला आहे त्यात त्यांनी जे वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत त्याबद्दल निश्चित आपण ते त्यांचं कार्य देखील एक्नॉलेज करू. मी त्यांना देखील अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. आणि हे जे सगळे आमचे सदस्य आज कार्यकाळ संपल्यामुळे या सभागृहाच्या बाहेर जात आहेत, यांना सगळ्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्याकरता मी अनंत शुभेच्छा देतो. त्यांचं राजकीय आणि सामाजिक कार्य अशाच प्रकारे पुढे जात राहो अशी ईश्वराला प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो.